Ganpati Bappa महाराष्ट्राचं आराध्य दैवत. गणेशोत्सवाची शानच न्यारी. दीड ते अकरा दिवस सार्वजनिक आणि घरोघरी या एकदंताचं सश्रद्ध पूजन होतं. विसर्जनाची वेळ येते आणि जीव तुटतो, मन भरून येतं. लाडक्या विघ्नहर्त्याला निरोप देताना डोळे पाणावतात आणि पुढच्या वर्षी लवकर या असा हक्काचा, प्रेमाचा आग्रह होतो. पण गणेश विसर्जनानं केवळ मनालाच नाही तर पर्यावरणालाही अपरिमित दुःख होतं. कारण प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती आणि रासायनिक रंग परिसरातील विविध जलस्थानी म्हणजे विहीर, तलाव, नदी किंवा समुद्र यात विसर्जित केलेल्या श्रींच्या प्लास्टर ऑफ पॅरिसनं घडवलेल्या रासायनिक रंगांनी रंगवलेल्या मूर्ती पर्यावरणाचं, जलजीवनाचं कधीही भरून न येणारं नुकसान करतात. यावर दरवर्षी टीका होते, वाद होतात, चर्चा होतात आणि विषय मागे पडतो. पर्यावरणाचं होणारं नुकसान काही थांबत नाही. यावर उपाय काय? या गंभीर समस्येवर आपल्या परीनं आपल्या पातळीवर एक रामबाण उपाय शोधलाय श्री शंकर महाराज सेवा मंडळ चिंचवड या संस्थेनं. रक्तदान शिबिरातून सुरू झालेल्या या सेवाभावी संस्थेनं आजपर्यंत शेकडो रक्तदान शिबिरं आयोजित केलेली असून हजारो रुग्णांना जीवदान दिलंय. संस्थेचा रक्तदानाचा हा महायज्ञ अखंड सुरू आहे. श्री शंकर महाराज सेवा मंडळ दरवर्षी शाडूच्या नैसर्गिक रंगात रंगवलेल्या पर्यावरण स्नेही गणेश मूर्तींचं सार्वजनिक वितरण करते. यातील खरी गंमत वेगळीच आहे. या मूर्तीचं विक्री मूल्य ही संस्था ठरवत नाही, तर खरेदी मूल्य ही मूर्ती विकत घेणारा गणेश भक्त ठरवतो. पेण इथे या मूर्ती घडवल्या जातात. संस्था विविध आकाराच्या आणि लोकप्रिय मुद्रांमधील गणेश मूर्ती बनवून घेते. यासाठीची शाडूची माती गुजरातमधून मागवली जाते. नैसर्गिक रंगात म्हणजे हळद, कुंकू, गुलाल, बुक्का, गेरू यात रंगवून वितरणासाठी पुण्याजवळील चिंचवडमधील मोरया प्रसाद हॉल इथे उपलब्ध करून दिल्या जातात. मूर्ती आमची, किंमत तुमची हे संस्थेचं घोषवाक्य आहे. प्रत्येक मूर्तीसमोर त्या मूर्तीचं निर्मिती मूल्य लिहिलेलं असतं.
ज्या भाविकाला जी मूर्ती आवडेल त्यानं आपल्या सत्सद्विवेक बुद्धीला जागून त्या मूर्तीचं स्वतःला जे मूल्य योग्य वाटेल किंवा परवडेल तेवढं द्यायचं आणि मूर्ती घरी घेऊन जायची. मूर्तीचं मूल्य देण्यासाठी गुप्त मतदान पद्धतीसारखी गुप्त धनदान पद्धत अवलंबली जाते. एका खोलीत तात्पुरतं मंदिर उभारलेलं असतं. तिथे दानपेटी आणि रिकामं पाकिट असतं. भाविक एकटाच त्या खोलीत जाऊन योग्य वाटेल ती रक्कम पाकिटात घालून ते दानपेटीत टाकतो. कुठल्या भाविकानं कुठल्या मूर्तीचं किती मूल्य दिलं हे कुणालाच कळत नाही. या मूर्तींचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या मूर्तीचं घरच्या घरी बादलीत किंवा हौदात नेटकेपणानं विसर्जन करता येतं. या अभिनव उपक्रमातून मिळणारा निधी ही संस्था एका अतिशय कौतुकास्पद उपक्रमासाठी खर्च करते. ही संस्था स्वतः स्नेह सावली आपलं घर हा वृद्धाश्रम चालवते, जिथे वृद्धांचा संपूर्ण निवास खर्च संस्थेमार्फत केला जातो. संस्थेनं स्वतः चालवलेल्या या वृद्धाश्रमातील ज्या वृद्धांना अतिशय खर्चिक वैद्यकीय उपचारांची गरज आहे त्यांच्या उपचारांवर देखील हा निधी खर्च केला जातो. याची सविस्तर नोंद ठेवली जाते. आत्तापर्यंत अनेक वृद्धांना अतिशय क्लिष्ट शस्त्रक्रिया, प्रत्यारोपण वगैरेसाठी या निधीतून मदत करण्यात आली आहे. याशिवाय अनेक गरीब पण गुणवंत विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी या निधीतून मदत केली जाते. या उपक्रमातून एकाच वेळी अनेक हेतू साध्य होतात. पर्यावरणाचं रक्षण होतं, वृद्धांना सर्व प्रकारचा आधार आणि सेवा मिळतात आणि गरजू विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण मिळतं. लंबोदर विनायकाची याशिवाय उचित सेवा आणखीन काय असू शकते? आपणही या उपक्रमात सहभागी होऊ शकता. चिंचवड येथे संस्थेशी संपर्क साधा. आपल्याला हवी ती श्रींची मूर्ती निवडा आणि त्याचं योग्य ते मूल्य भरभरून दान करा. म्हणा तर मग, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.